हां.
मी आज जातीपातीच्या भिंती तोडून माणसाला माणसाचं रक्त उपयोगी येते म्हणून मी आज माणुसकीच्या नात्याने रक्तदान केलेलं आहे. आपणही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करा.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्त टेंभुर्णीपासून असणारा जो कोंढार भाग पहिला म्हटला जायचं, आता इकडे सुजलाम सुफलाम झालं आणि त्या उजनी धरणाची कृपाच म्हणावं लागेल, त्यामुळे इकडचा भाग बागायत झाला आणि लोकांमध्ये प्रगती झाली, लोकं सुधारले, रस्ते चांगले झाले, आरोग्याचं जे आहे मंदिर ते पण आरोग्य मंदिर पण सुधारलं. आणि एकीकडे मनोजदादा जरांगे पाटील, ज्याला संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा असं संबोधलं जातं, यांच्या वाढदिवसानिमित्त या असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्र आलेगाव बुद्रुक या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन या ग्रामीण भागामध्ये केलं जातं आहे. खरं तर रक्त हे ज्यावेळेस शस्त्रक्रिया असते त्यावेळेस जात कुठलं विचारत नाही आहे आणि ज्यावेळेस माणसाला रक्ताची गरज पडते त्यावेळेस कोणताही माणूस विचारत नाही की हे कुठल्या जातीचं रक्त आहे, असं कुठलंही रक्त कोणीही विचारत नाही आहे. असं एक पवित्र असणारं रक्त आहे. कारण अवघड अशा शस्त्रक्रिया, हायवेवरती होणारे अपघात, या सर्वांना माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येत, ते जनावराचं रक्त उपयोगाला येत नाही आणि रक्त हे जात पण बघत नाही. असा हा स्तुत्य उपक्रम या आलेगावमध्ये केला जातो. येथील जे सकल मराठा समाज आहे यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर सुरुवात केली पाहिजे, रक्तदान हे केलंच पाहिजे आणि रक्तदान करणं हे आपलं परम कर्तव्यच आहे, कारण आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो, असं हे रक्तदान असतं. दादा, काय सांगाल की आज संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे स्वाभिमानी नेतृत्व माननीय जरांगेदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे ते कोंढार भागामध्ये आहे. आणि कोंढार भागाच्या दृष्टीनं जे हे रक्तदान करीत असताना अनेक जाती धर्माचे लोक, अनेक समाज, नुसतं मराठा समाज या ठिकाणी नाही, छत्रपतीच्या नंतर फक्त एक मराठीची एकजूट करणारा नेता जर कोणी असेल तो जरांगे पाटील आहे. तर त्या जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व आलेगाव ग्रामस्थ आणि गावातील सर्व समाजाचे सर्वांचा या ठिकाणी मोठा सहभाग आहे. या ठिकाणी कोणाला असं बोलवावं लागत नाही, आपापल्या स्वइच्छेनं जरांगे पाटलाचं काम सर्व स्तरातील सर्व समाज घटकांना, समाज बांधवांना समजायला पटलं असल्यामुळं सर्व तरुण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे हे रक्तदान केवळ जरांगे पाटील ह्या व्यक्तीचं जे काही योगदान आहे आणि त्या योगदानाचं साठीच हा जो उपक्रम आलेगाव ग्रामस्थ सर्वच्या वतीनं जो आयोजित केला, त्याला भरभरून जे साथ दिली, ते सर्वांचंच योगदान हे जरांगे पाटलाच्या कधीही उपयोगाला येईल. आणि सर्व हा समाज कुठल्या एका जातीचा नसून मराठा तर असा नाही, आज ओबीसी, धनगर, इतर समाज, माळी, कोळी आणि मुस्लिम या सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी जरांगे पाटलाचं समर्थन त्यांना केलेलं आहे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
खरं तर मी पहिल्यांदा सांगितलं की रक्त हे कधी जात बघत नाही. अवघड शस्त्रक्रिया असल्या तर कुठलाही माणूस ॲडमिट असताना तो कधीही विचारत नाही की हे कुठल्या जातीचं रक्त आहे, कारण त्याला गरज असते फक्त रक्ताची. त्याच पद्धतीनं आपण जाती भेद न न करता आपण जर चांगल्या प्रेमानं जर महाराष्ट्रामध्ये राहिलो तर एक परिवर्तन यामध्ये घडू शकतं आणि जातीच्या भिंती तोडून आपण एकत्र आला तर देशाची सुद्धा प्रगती होऊ शकते. दादा, काय सांगाल की आज मनोज जरांगे पाटील यांच्या या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे?
मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्तच आम्ही रक्तदान करत आहेत, तर चांगलं खूप वाटतंय.
बरं, किती जणांना आतापर्यंत रक्तदान केलं?
साठ ते पासष्ट जणांना केलेलं आहे आतापर्यंत.
एक एक कोंढार भागात मला वाटतं ह्याच्या आधी कधी रक्तदान झालं होतं का?
नाही, नव्हतं झालेलं.
हां, झालं नव्हतं.
नव्हतं झालेलं.
काय वाटतं, एक मराठा समाज असेल किंवा बहुजन समाज एकत्र चांगल्यासाठी रक्तदान हे महान दान आहे आणि रक्त जे आहे ते कुठली जात विचारत नाही आणि आपल्याला पण रक्त लागलं तर आपण कधी विचारत नाही की डॉक्टर हे कुठल्या जातीचं रक्त आहे.
चांगल्यासाठीच आहे. हां, चांगल्यासाठी.
आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या आलेगाव बुद्रुकमध्ये रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो सर्व जाती धर्माचं घटक पक्ष सगळ्यांना घेऊन हा उपक्रम आम्ही मोठ्या संख्येनं राबवलेला आहे. आणि इथून पुढच्या काळात जे मराठा आरक्षणाचा विषय असेल, मनोजदादा जरांगे पाटील हा एकोणतीस तारखेला जे आंदोलन करणार आहेत ते आम्ही सत्तावीस तारखेला आमच्या कोंढार भागातून किंवा आलेगाव बुद्रुक माढा तालुक्यातून बहुसंख्येनं कार्यकर्ते आम्ही मनोजदादाच्या बरोबरीनं मुंबईला जाणार आहोत.
तर साधारणतः जो संघर्ष योद्धा किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे हा समाज सगळा वळला जातोय. आरक्षण तुम्हाला शंभर मिळेल का, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला शंभर टक्के आरक्षण मिळेल आणि आरक्षण मिळवूनच आम्ही माघारी येणार आहोत.
रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आपला उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग आहे.
हो, शंभर टक्के. मनोज जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सकल मराठा समाज आलेगाव बुद्रुक समस्त ग्रामस्थान पंचक्रोशीतील बरेच म्हणजे अठरा पगड जातीतले असतील, गोरगरीब वर्ग सगळं सर्वांनी रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि पुढे येऊ घातलेल्या मुंबई आंदोलनाला आम्ही चोवीस तारखेला ग्रामस्थांची एक चावडी बैठक आयोजन केलेलं आहे रविवारी. त्या नियोजन केल्यानंतर आम्ही सगळे सोबत जाणार आहे आणि आरक्षण घेऊनच परत माघारी येणार आहे.
मी आज जातीपातीच्या भिंती तोडून माणसाला माणसाचं रक्त उपयोगी येते म्हणून मी आज माणुसकीच्या नात्याने रक्तदान केलेलं आहे. आपणही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करा.
खरं तर माणसाला माणसाचाच रूप रक्त उपयोगाला येत असतं. त्यामुळं या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आलेगाव बुद्रुक या ठिकाणी मराठा सकल मराठा समाज यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मी कॅमेरामनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.